देशाला सक्षम नेतृत्व फक्त आणि फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच देऊ शकतात, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप महायुतीचं सरकार सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहे. मागील दहा वर्षात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केंद्राच्या अनेक योजनांचा लाभ मिळाला आहे. सोलापूरची जनता विकासाला प्राधान्य देणाऱ्या भाजपा महायुतीला पुन्हा विजयी करेल असा विश्वास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला.
आणि म्हणून या देशाचा विकास करायचा आहे, या देशाला सुखी समृद्ध संपन्न बनवायचा आहे. शेतकरी शेतमजुराला, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करायचा आहे. तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं आहे. स्मार्ट शहर नाही तर माझं स्वप्न आहे की स्मार्ट विलेज झाली पाहिजे. मी पहिलं विलेज स्मार्ट विलेजच्या कामाला सुरुवात केली आहे आणि मला विश्वास आहे की मुंबई, पुण्याला, बंगलोरला, दिल्लीला, कलकत्त्याला, चेन्नईला गेलेली शेतकऱ्याची मुलं पुन्हा एकदा गावाकडे वापस येतील, शेतात बंगला बांधतील, एअर कंडिशनर राहील जसं इस्रायलमध्ये आहे, आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल, प्रक्रिया करणारे उद्योग उभे करतील राहतील आणि आपल्या शेतकऱ्याचा माल जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये एक्सपोर्ट होईल. तो दिवस आता दूर नाही आहे.
उमेदवार राम सातपुते यांच्या कार्याचं कौतुक करताना गडकरी म्हणाले की मी विद्यार्थी परिषदेतून घडलेला कार्यकर्ता आहे, तसेच राम सातपुते हे देखील असून त्यांना मी वीस वर्षापासून ओळखतो. राम सातपुते हे काम करणारे एक प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. टक्केवारी घेणारा खासदार होणार नाही अशा शब्दात गडकरी यांनी सातपुते यांचं कौतुक केलं.
सोलापूरमधून राम सातपुते उमेदवार म्हणून उभे आहेत. मी विद्यार्थी परिषदेचा प्रॉडक्ट आहे. विद्यार्थी परिषदेमुळे राजकारणात आलो आणि राम पण विद्यार्थी परिषदेचा उत्तम कार्यकर्ता आहे. टक्केवारी घेणारा खासदार नाही होणार, इमानदार आहे, तुमच्या विकासाकरता काम करणारा आहे, तरुण मुलाला रोजगार मिळाला पाहिजे म्हणून संघर्ष करणारा आहे. मी याला वीस वर्षापासून ओळखतो. एक उत्तम कार्यकर्ता इमानदारीने तुमची सेवा करण्याकरता उभा आहे.